हॅलो, हाय, नमस्कार. आज आपल्याला बनवायची आहे पालकाची भाजी. त्याच्यासाठी शेंगदाणे घेतलेले मी इथे. ही शेपू आहे, निवडून आणि बारीक चिरून घेतलेली मी. बघा, बारीक एकदम बारीक कापलेली आहे. पालकाच्या भाजीसोबत याची खूप गरज असते आपल्याला, कारण पालकाची नुसती भाजी कोणीच खात नाही आमच्याकडे. आता हिरव्या मिरच्या आहे, स्वच्छ धुवून निवडून घेतलेल्या आहे मी. हे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे सगळ्या. हा लसूण आहे, इथे मीठ आहे. हा पालक आहे, मस्त निवडून धुवून आणि कापून घेतलेला आहे. बघा, बारीक चिरलेला आहे मस्त अगदी छान. मेथीच्या भाजीसारखी भाजी बनवायची आमच्याकडे. जशी मेथी करतो तशीच पालक पण बनवते मी. पालकचे मस्त दोन तीन प्रकारे, पण मला हा पालक जास्त आवडतो. आता हे सगळं मिक्सरमध्ये टाकते मी, सगळं बारीक करून घेणार आहे याला. शेंगदाणे पण टाकायचे, खूप नका टाकू, नंतर पण थोडेसे जे राहतील ते बारीक कूट करणार आहे आपण त्याचं. आता याची बारीक पूड केलेली मी, बघू शकता तुम्ही. हे बघा, हिरवी मिरची, लसूण आहे, शेंगदाणे मस्त बारीक केले. आता ही कढईमध्ये तडका द्यायचा आहे आपल्याला. आता पहिल्यांदा आपण आहे ना मोहरी टाकून घेणार आहे याच्यात. हे बघा, आपले जिरे पण टाकले गेलेले आहे आता याच्यात. तडका छान द्यायचा, जेवढा तडका द्याल तेवढी भाजी छान होणार आहे. आता हा दळलेला सगळा कूट आपण याच्यात टाकणार आहे. परतून घ्यायचे, चांगलं परतवायचं आहे याला मस्त. म्हणजे ही मिरची ना तिखट मिरची आपली पोटात जात नाही. तळलेली मिरची गेली तर काहीच नाही. छान परतवली ना खायला पण चवदार लागते, मस्त लागते. बघा आता किती छान परतवते आपण याला. वास येतोय बघा छान. आता याच्यानंतर आहे ना आपल्याला थोडंसं हिंग वगैरे बाकी आपलं टाकायचं. हिंग टाकणार आहे आपण त्याच्यामध्ये. हिंग टाकतोय आपण आता. हिंग हा या पालेभाज्यांना अवश्य वापरायचा. जेवढं हिंग आपण वापरणार आहे ना तेवढी भाजी चवदार लागणार आहे. खूप नाही पण एकदम कमी याच्यात कमी ना पण हिंग टाकायचं आहे आपल्याला. आता फोडणी बघा कशी दिसते, कलर चेंज झालेला आहे फोडणीचा पूर्ण. ही शेपू आहे, शेपू टाकलेली आहे आपण आता याच्यात. हे बघा, परतून घ्यायची आपल्याला मस्त. शेपू टाकली ना पालक खायला पण खूप छान लागते.
आता बघा मिश्रण किती छान दिसते बघा. शेपूचा वास येतोय, शेपू गावठी शेपू ही मस्त वास येतोय एकदम भारी. कलर बघा कसा दिसतोय. फोडणी ना फोडणी छान झाली का भाजी पण खायला चवदार लागते. फोडणी छान बनवायची अगोदर, फोडणीला काहीच करायची नाही आपल्याला. एकसारखा हलवते बघा मी, कंटिन्यू हलवते, अजिबात फोडणी जळत नाही, काहीच नाही. परतून द्यायचे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यात पालक वगैरे टाकून घेतो आपण. बघा आता पालकाची फोडणी बघा कशी छान दिसते आता. ग्रीन असा हिरवे हिरवागार असा पालक आहे बघा आपल्याकडं. फ्रेश पालक घ्यायचा आपल्याला, जेवढा फ्रेश राहील तेवढी छान भाजी होते मस्त. हे पहा, परतून घ्या, मस्त हलवून घ्या. शेंगदाण्याचा कूट आहे, हिरवी मिरची आहे, लसूण आहे, हिंग आहे, जिरे मोहरीचा तडका दिलेला आहे आपण त्याला. या तडक्यामुळे भाजी कशी छान लागते बघा खायला, अशी भारी. चालू चालू फोडणीच नाही घालायची भाजीला, वेळ लागला तरी चालणार आहे, भाजीची फोडणी एकदम छान झाली पाहिजे. तडका म्हणजे तडका. परतून घ्या सगळं छान, पाणी सुटते बघा हळूहळू, तेल पाणी सगळं मिक्स झालेलं आहे आता बघा, छान पाणी सुटते बघा भाजीला आपल्या. वाफ छान निघते, तेल पण सुटले, पाणी सुटलेले त्याला बघा, पाण्याचं कसं शिजते पाण्याने. आता रंग बघा भाजीचा कसा दिसतोय तुम्हाला. आता ही सुकी भाजीसारखी जरी तुम्हाला खायची तर खाऊ शकता. मी पाणी टाकणार आहे, मला बाजरीच्या भाकरीबरोबर ही भाजी खायची आहे आज. तुम्ही पण एकदा ही भाकरी आणि भाजी ट्राय करून बघा. हेच मटेरियल वापरा, रेसिपी कशी ती पण मला सांगा. अवश्य करा, नक्की करा, हेच मटेरियल वापरा. आपण थोडंसं की ना याला नंतर डाळीचं पीठ पण टाकणार आहे मी, कारण कोणी कोणी ना अख्खी डाळ टाकतं हरभऱ्याची याच्यात. मी तर काय टाकलेली नाही हरभऱ्याची डाळ, मला थोडंसं पीठ टाकायचं आहे वरतून. डाळ आहे ना एक दोन तास आधी डाळ थोडीशी भिजत टाकायची डिशमध्ये. कोणाला वाटलं पंधरा मिनटं टाका, दहा मिनटं टाका, तसं काही नाही, पण मला डाळीचं पीठ टाकून बनवायची आहे. हे डाळीचं पीठ आहे माझ्याकडे, हे काढून आता मी टाकलेले आहे त्याच्यामध्ये. भाजीचा रंग अजून बदलतो आहे बघा तर. आता ही ना अगदी घट्ट अशी छान भाजी झालेली, एकदम मस्त भाजी झालेली बघा तुम्ही. भाजीचा घट्टपणा बघा कसं छान वाढलेला आहे. खायला तेवढी सुंदर लागते. डाळीच्या पिठाशिवाय ती भाजी पण बनत नाही असं म्हटलं तरी चालेल. पीठ नसेल तुम्ही डाळ टाकून हरभऱ्याचीच टाकायची फक्त, बाकी दुसरी नका टाकू. हरभऱ्याची डाळ बघा किती छान लागते त्याच्यात. आता मला आहे ना गरम गरम भाकरी त्याच्यासोबत ही ही भाकरी बनवली मी. आता ही भाकरी ना छान बन अशी गरम गरम भाजी आणि भाकरी, त्याच्यासोबत थोडासा भात पण लागतो. भातासोबत ही भाजी एवढी चवदार लागते, भाकरीचा तर प्रश्नच नाही, भाकर तर एकदमच बेस्ट लागते.
आता भाजून घेतो आहे आपण. बघा तिला मस्त फुगते भाकर भारी. भाकरी जरा मोठीच आहे माझी, दोनच भाकरी केलेली आहे मी. हे बघा किती छान भाकर आहे बघा. ताजी भाजी, गरम गरम भाकरी, एकच नंबर. सगळ्यांनी बनवून बघा, खाऊन बघा, हेच मटेरियल वापरा. आजची रेसिपी आमची कशी ते पण सांगा. लाईक करा, शेअर करा. सगळ्यांना बाय बाय.